अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा.
आम्हाला
पहिली भूमिका घेणाऱ्यांचा.
निषेध.
सलमान बरोबर जे लोक होते सकाळपासून त्याच्यावर, त्यांच्यावर गुन्हा नोंद होणार की नाही होणार आहे?
सलमान बरोबर होते ते कोण कोण होतं सोबत त्याच्या?
आज तुमच्या शिष्टमंडळात पण आले असतील त्यांच्यावर.
शिष्टमंडळ असं कोण आलं नव्हतं त्याच्यासोबत. त्याच्यावर त्यांनी तात्काळ नाही, ऐका साहेब, आता काय झालं त्याच्यामध्ये त्यांनी असं मला तिथं गेल्यानंतर समजलं की त्याच्यामध्ये व्हिडिओ क्लिप त्यांनी सॉरी स्टेटस ठेवलं, हां स्टेटस ठेवलं.
त्याच्यावर नाही, तो एका हा नाही, आता आमच्याकडे स्टेटस आहे, कॉपी आहे, पण आम्ही ते आता लोकांसमोर दाखवत नाही, कारण ते आणि परत आम्ही हे करणार म्हणून आम्ही दाखवत नाही.
हां
स्टेटसची कॉपी आहे, तुम्हाला पाहिजे तर गुप्त फॉर्मॅट ती देतो. की त्यांनी स्टेटस दिलं ते आमच्या समाजाचा, हिंदू समाजाचा आणि देशाच्या विधायक कृत्यामध्ये सहभागाचा स्टेटस आहे. आणि त्या संदर्भात आम्हाला असं कळलं की तो सकाळी पोलीस स्टेशनला, हे मी जबाबदारी सांगतोय, सीसीटीव्ही तुमचं फुटेज मिळेल, त्या फुटेजमध्ये तो असेल की नाही आम्हाला.
पण साहेब ऐका ना, त्यावेळेला जे आहे ना तेव्हा काहीच माहिती नव्हतं किंवा कोणी.
हो, पण मी काय म्हणतो की माझा आता मी जबाबदारी सांगतो म्हणजे माझा एक आरोपच झाला की इथे तो आला की नाही.
हां बरं,
मग तुम्ही आता त्याच्यावर काय केली पाहिजे, चौकशी केली, तुमचे सीसीटीव्ही फुटेज बघितलं पाहिजे.
तोपर्यंत काहीच आयडिया नव्हती ना.
हो, ऐका तरी, आता
आता म्हणताय ओके, हा करू नका 100%.
काल तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघितलं पाहिजे. त्या फुटेजमध्ये तो काल पोलीस स्टेशन आला तरी अत्यंत चुकीची गोष्ट आहे, कारण त्याचं स्टेटस होतं हे कालचं नाही होतं, 2 दिवसापूर्वीचं होतं.
बरोबर
आणि काल आपण ह्या पार्श्वभूमीवर हिंदू समाजाने, त्यातले आमच्यातले काही लोक होते, आम्ही सगळेच आम्ही हिंदू समाजात होतो, आम्हाला आमच्या समाजाचा गर्व आहे आणि त्यामुळे आम्ही ते आंदोलन केलं, काही लोकांनी आंदोलन केलं, सगळ्या हिंदू समाजाने. आणि त्यामुळे हे आंदोलन करताना काही लोकांना जर सोडलं तर काय होईल, चुकीचा मेसेज जाईल.
नाही, बरोबर आहे.
आणि म्हणून तो पोलीस स्टेशनला इथे काही लोकांबरोबर आला होता. त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे, ते तुम्ही उद्यापर्यंत आम्हाला सांगा ते फुटेज आहे बरोबर आहे की नाही. एक विषय झाला. विषय काय झाला की असं म्हणणं आहे की दोघांवर गुन्हे नोंद झाले, त्याला पकडला आणि म्हणजे पण हे जे फोटो आहेत ना, ह्यामुळे भाजपचं सरकार.
खरं तर हे कृत्य राणे भाजपच्या समर्थकांनी केलेलं आहे आणि त्याचे पुरावे आम्ही आज पोलीस स्टेशनला आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिले. त्याबाबत आम्ही तक्रार केली, आरोप केलेला. म्हणजे राणे समर्थक जो भाजपचा आहे त्याने त्या ठिकाणी हे देशविरोधी कृत्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचं समर्थन कुठेतरी राणेकडनंच, राणे भाजपकडनंच त्या ठिकाणी केलं जातं. आणि एकीकडे आपला तो कार्यकर्ता असल्यामुळे त्याला पाठीशी घालण्याचं काम आणि दुसऱ्या त्या ठिकाणी चुकीच्या माणसाला शिक्षा देण्याचं काम, हा प्रकार या सगळ्या घटनेत झालेला आहे. आणि म्हणून याबाबतचा आम्ही तीव्र निषेध या पोलीस प्रशासनाचा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे.
जे राणे भाजपचे समर्थक आहेत, जे देशविरोधी कृत्य करतायत त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही देशाच्या बरोबर आहोत, देशाच्या बरोबर आहोत आणि आम्ही मुस्लिम विरोधामध्ये नाही, पण जो भारताच्या विरोधामध्ये, देशाच्या विरोधामध्ये जर कुठल्याही समाजाचा जर अशा पद्धतीनं अशांतता माजवत असेल, अशा पद्धतीने कृत्य करत असेल तर त्याचा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा त्या ठिकाणी प्रखर असा विरोध राहील आणि या सगळ्या घटनेचा योग्य तपास व्हावा, ज्याने चुकीचं कृत्य केलं त्याला शिक्षा व्हावी, ही आमची त्या ठिकाणी भूमिका.
आपण जर मागणी करत असाल तर भाजपवर आरोप करत असाल तर भाजपचंच काल शिष्टमंडळ पोलिसांना भेटायला आलेलं होतं आणि त्यांनीच आरोप असा केला की
नाही, हीच तर दिशाभूल आहे लोकांना, म्हणजे देशविरोधाच्या कृत्य करामध्ये त्यांचेच लोक आणि परत आम्ही देशाच्या बाजूला आहोत, ही म्हणजे एक डुप्लिकेट भूमिका, एक दिशाभूल जिल्ह्यातल्या, देशातल्या, राज्यातल्या जनतेचे दिशाभूल करण्याचा प्रयत्न हे राणे समर्थक, राणे भाजप या देशामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये करतात.
या बॅनर जे तुम्ही आता घेऊन आलात त्या बॅनर मागचा नेमका उद्देश काय आणि त्यावर नेमका मजकूर काय?
आम्ही त्या ठिकाणी पुरावे दाखल केलेले आहेत. आम्ही जो आरोप करतोय की राणे भाजप समर्थक, राणे समर्थकांनी हे देशविरोधी कृत्य केलेलं आहे, त्याचे हे पुरावे आहेत. हे कसे त्यांचे समर्थक आहेत, कोण हा सलमान, इथं तिथे तो फोटो आहे आणि म्हणून यांना त्या ठिकाणी पोलिसांनी पाठीशी घालू नये, यांच्यावर ॲक्शन व्हावी आणि यांच्यावर कायद्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हावी.
काल कणकवलीमध्ये आणि 2 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विविध भागामध्ये देशविरोधी जे कृत्य करतात त्या सर्वांचा आम्ही हिंदू समाज म्हणून या ठिकाणी निषेध करतो. खरं तर हे देशविरोधी करता करताना काही लोक त्यामध्ये राजकारण सुद्धा आणतात, हे आज सिद्ध झालेलं आहे. आपल्याला माहिती असेल की काल सकाळी याच सलमानच्या विरोधात कणकवलीमध्ये नाका चौकामध्ये आंदोलन झालं. त्यामध्ये आमच्यातले आमचे म्हणजे सगळे हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन झालं आणि त्या हिंदू समाज आंदोलनानंतर काही लोकांचं शिष्टमंडळ या पोलीस स्टेशनला आलं आणि दुर्दैवाने या शिष्टमंडळामध्ये हाच सलमान होता की ज्याने आंदोलन केलं तो सलमान होता, ज्याच्या विरोधात आंदोलन झालं स्टेट. आणि नंतर हा कार्यकर्ता हा भाजपचा आहे हे सिद्ध झाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं आणि त्यामुळे रात्री पुजाऱ्यांनी या विरोधात तक्रार दिलेली आहे. आज पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिले की यांच्यावर सुद्धा आम्ही गुन्हा नोंद करू. परंतु आज जशी देशामध्ये आणि परिस्थिती आहे, राज्यात परिस्थिती, तशी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात होत आहे. जो आमच्यावर असेल तो चांगला किंवा आपल्यावर असेल तो देशाभिमानी आणि आपल्या विरोधात असेल तो देशविघातक. आणि त्यामुळे आज माझं पोलिसांना आणि सगळ्या जिल्ह्यावासींना आव्हान आहे की अशा गोष्टीपासून तुम्ही सावध राहा आणि निश्चितपणे जर कारवाई करताना जर कोणता दबाव असेल आणि जर तो माझ्यावर नाही म्हणून कारवाई होत असेल तर मात्र शिवसेना म्हणून आमचा प्रखर विरोध राहील आणि आम्ही देशविधायक कृत्य करेल कोणी केलं जर आमच्यातला एखादा केला तरी आम्ही त्याच्या विरोधात असू. आज आपण माहित असाल की हे फोटो कोणावर आहेत, ज्या सोशल मीडियाच्या द्वारे ज्यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे त्याच सोशल मीडियामध्ये हे फोटो गेले 2-3 वर्ष या ठिकाणी आहे आणि त्यामुळे अशा लोकांवर कारवाई करावी आणि या समाजामध्ये ते निर्माण करू नये असं आमचं आव्हान आहे. पोलिसांना आम्ही पूर्ण सहकार्य शांतता कमिटीच्या माध्यमातून पोलिसांनी सुद्धा बैठक लावी आणि आम्ही त्याला पूर्ण सहकार्य या ठिकाणी करू. आणि असं कोण राजकारण करता कामा नये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली राजकीय सामाजिक परिस्थिती बदलता कामा नये या भूमिकेशी आहोत. आणि आम्ही लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या हिंदू समाजाच्या वतीने ह्यांच्यावर कारवाई व्हावी आणि ह्यांना सहकार्य करणारी कारवाई म्हणून लवकरच जिल्हा पोलीस प्रमुखांची भेट घेणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना वैभव नाईक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.